बाजूला माझा हरी ग, अशी पंढरी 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 ग, मी तुझ्या याची नगरी नगरी ग, अशी पंढरी पंढरी पंढरी.
जास्त होते माझाटलेवानी करायचं काय होतंय बा त्याला. आता आम्ही खरं सांगतो ना, येडे ते म्हणजे मी येडा. काही लोक म्हणतात काय इंदुरीकर ना <laughs> डोक्यातून गेलं ते काही सांगत, काही कसं काय सांगत, मी का पागल बिगल आहे का? काही येड लागले मला का? ती येड आहे फक्त, दुसऱ्याची मोटरसायकल घेऊन हिंडत आहे ती, आणि ती म्हणते माझ्या दिलाचा राजा आहे. आग लावत्या दिलाच्या राजाला त्याच्यात मी विचारलं का तुम्हाला दारू पिताना डोळे का झाकतो, तोंड वाकडं तिकडं का करतो, चांगला पायजामा का खराब करतो? अजून 5-6 वर्षाला पोरांचे बाप सुनाची आरती करतील. राय बाई तू जाऊ नको ग बाई, तू जाऊ. बापानं द्यायचे 100, हिनं द्यायचे 100, इथं लई खोडीची. हिनं उलट पोराला म्हणायचं अजून 100 राहू दे, त्याचं ऐकू नको, त्याचं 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 तो पहिल्यापासून तसाच आहे. आपले बाप काय म्हणते माहिती आहे त्याला, टेन्शन नको घेऊ, तुझ्या लग्नाची काय काळजी नाही, तुझ्या मामाला लहानपणी शब्द देईल, फक्त मामाच्या पोरी ध्यान ठेवी बस, कोणाचं एक नाही दोन नाही. ती म्हणत होती इंदुरीकर I love you, तुमच्यासाठी मी काही करायला तयार आहे. अरे मला बायको आहे भाऊ, असं काय करता? लहान आले पोरं, पप्पाचं आणि मम्मीचं भांडण झालं आपल्या घरात, सगळ्यात जास्त स्पीडमध्ये कोण बोलती रे? जोरात बोला. मम्मी, करेक्ट. आणि भामट्यावानी खाली मान घालून कोण ऐकतो? पप्पा. मी 10 वर्षापूर्वी म्हणतो तो पोरगी बापाला लग्नाचा लय लोट होणार नाही. निम्मे बाप मोकळे केले पोरीने, निम्मे. आम्ही एका वर्गात होतो ना, कोण फळ कोणावरही प्रेम त्याला क्वालिटी नाही, दर्जा नाही, काय नाही. भंगार भंगार आपलं कोणच्यावर प्रेम आहे? बंगल्यात राहते गावंडेवर प्रेम करते, काय करावं? दिल दिया है ईट भी देंगे, पावसाळा जोरू झालो काय गाळ देंगे. उठायचं महापोराला डॉक्टर करा, डॉक्टरचं पोर कुठे डॉक्टर होत असेल, त्याला मार्क नको कटवान घ्या. 48% मार्क पडले ते अडपाटाला आर्टला घालते, कशाला डॉक्टर कोण तो माणसं मारायला, त्याला भेजाच नाही, खराब भेजाचं ते. आणि त्याचा बाप म्हणला प्रयत्न करू, काला करतो प्रयत्न, पहिलाच प्रयत्न फेल गेलाय. चांगले बसून लोक जेवत होते, काय कोणाला किडा आला, काय कोणच्या बापाचं गेलं तर उभ्यानं जेवण सुरू झालं. आणि लगेच ते वर हडणं आला, एक ताटली हातात घेत <laughs> भात पान फडकून.
अशी खुटी गुतन, खुटा उपटन पण खुटी निघायची. बायको प्रेम करीत नाही, प्रियशी तर अजिबात करीत नाही. हा, बऱ्याच लोकांना वाटतं हे हे पण प्रियशी जीवनात तीन अंकी नाटक करते टोनग्या. लग्नाच्या अगोदर ती त्या पोऱ्याला म्हणत असते, तू माझा प्राणनाथ आहे. प्राणनाथ, नवनाथाचा भाऊ प्राणनाथ. लग्न झाल्यावर म्हणते नाथ आहे, शेवटी म्हणते तू अनाथ आहे. माणसाची बायको सुद्धा जीवनात तीन अंकी नाटक करते. लग्न झाल्यावर नवऱ्याला चंद्रासारखी शीतल करते तेव्हा चंद्रमुखी असते. दोन मुलं झाल्यावर तापून उठते तेव्हा सूर्यमुखी असते. आणि 60 वर्षाच्या पुढे मारायला धावते तेव्हा ज्वालामुखी असते.
बहुत हार्ड, बहुत हार्ड। तू लटका के खटका के चलती है, खटका के ध्यान मेरा। तेरे इस सुनने पे मैंने कुछ लिखा है, पब्लिक को दे दूंगा ज्ञान तेरा। वो मैडम जी मैं तेरा भाई।
भंगार क्वालिटीची अवलाद. 70ची पल्सर, 10चा मोबाईल, 2-2.5 हजारचा पायात बूट. मासाटलं ते बापानं द्यायचे 100, हिनं द्यायची 100.